आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांची भेट घेतली असून भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी संदीप क्षीरसागर यांनी खरं तर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले होते, टीका केली होती, राजीनाम्याची मागणी केली होती आणि धनंजय मुंडे हे अजित पवारांच्याच पक्षाचे आहेत, त्यामुळे आता या भेटीत काय चर्चा झाली हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, राजकीय वर्तुळात आता भेटीगाठीचं सत्र सुरू झालेलं आहे आणि दुसरं म्हणजे संदीप क्षीरसागर जे वारंवार धनंजय मुंडे यांच्यावर गेले काही दिवस आरोप करताना दिसत आहेत, तेच क्षीरसागर आता अजित पवारांच्या भेटीला जाऊन पोहोचलेत. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, ज्या प्रकारे आपण सांगितलं की संदीप क्षीरसागर हे वारंवार जे आहे धनंजय मुंडे यांच्या विरोधात आरोप करत आहेत आणि कुठेतरी त्यांचं कनेक्शन आहे संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये, अशा पद्धतीने जे आहे त्यांचा सतत आरोप जो आहे तो सुरू आहे. आणि त्यामध्येच आता त्यांनी Ajit Pawar, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी Congress पार्टीचे सर्वेसर्वा Ajit Pawar यांची भेट जी आहे ती त्यांनी घेतलेली आहे. खरं तर त्यांच्याकडनं असं सांगण्यात येत आहे की Ajit Pawar यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं म्हणून मी त्यांना अभिनंदन करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलो होतो आणि म्हणून मी त्यांची सदिच्छा भेट घेतली. पण मात्र या भेटीमध्ये शुभेच्छा आणि अभिनंदन दिल्यानंतर या प्रकरणावर, बीड हत्या प्रकरणावर काही बोलणं झालेलं आहे का किंवा इतर कोणत्या गोष्टींवर बोलणं झालेलं आहे का हे अद्याप गुलदस्त्यात आहे. याबद्दलचं कोणतंही स्पष्टीकरण संदीप क्षीरसागर यांच्याकडनं देण्यात नाही आलेलं आहे.
जी जी
मात्र ही जी भेट आहे ही अत्यंत महत्वाची आहे आणि ती एकीकडे पालकमंत्री पद हे अजित पवारांना का गेलं हे उत्तर देखील महाराष्ट्रामध्ये सर्वांना माहिती आहे.
जी
आणि त्यानंतर संदीप क्षीरसागर यांनी त्यांना पालकमंत्री पद दिल्यानंतर त्यांना जाऊन काही अजून अधिकची माहिती दिलेली आहे का या प्रकरणासंदर्भात, हे देखील आता मोठा प्रश्न उपस्थित होत आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.